नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे Current Adda Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत 23 नोव्हेंबर 2020च्या चालू घडामोडी आणि त्याचबरोबर त्याच्याशी रिलेटेड जेवढा काही GSचा पोर्शन इम्पॉर्टंट आहे तो देखील आपण इथे कव्हर करून घेत आहोत. तर बघा, आजच्या सेशनला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा, जेणेकरून रोज सकाळी 7 वाजता जेव्हा आपलं लेक्चर अपलोड होतंय तेव्हा तुम्ही ते पाहू शकाल. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या सेशनमध्ये आपण फिक्शन बुकर पुरस्कार 2020, त्याच्यानंतर पोषित कुटुंब, पोषित प्रदेश, वर्ल्ड बँक, व्यावसायिक न्यायालय, सर्वाधिक रोजगार देणारी संस्था, पेट्रोल डिझेल वाहनांच्या विक्रीवरती बंदी आणि तुंगभद्रा पुष्करम महोत्सव एवढे इम्पॉर्टंट पॉईंट डिस्कस करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, ज्याचा तुम्हाला तुमच्या परीक्षेमध्ये नक्कीच फायदा होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर आजच्या सेशनला सुरू करण्यापूर्वी आजचा तुमच्यासाठीचा प्रश्न काय ते पाहूयात. अलीकडे ISO प्रमाणपत्र मिळवणारे पहिले शहर कोणते बनले आहे असं तुम्हाला विचारलंय. बघा, हा जो प्रश्न आहे तो प्रिव्हियस लेक्चरवरती आधारित आहे आणि याचं जे काही योग्य उत्तर आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा विद्यार्थी मित्रांनो. तर आजच्या सेशनमध्ये आपला पहिला प्रश्न काय ते पाहूयात. फिक्शनसाठी 2020चा बुकर पुरस्कार कोणाला मिळाला आहे असं तुम्हाला विचारलंय. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 1, डगलस स्टुअर्ट यांना फिक्शनसाठी 2020चा बुकर पुरस्कार जो आहे तो जाहीर झालेला आहे. तर बघा, डगलस स्टुअर्ट जे आहेत ते स्कॉटिश लेखक आहेत आणि त्यांना त्यांच्या शगी बेन या कादंबरीसाठी हा अवॉर्ड जो आहे तो मिळालेला आहे. तर बघा, डगलस स्टुअर्ट हे स्कॉटलंडचे दुसरे लेखक आहेत हा पुरस्कार जिंकणारे. तर पहिले लेखक होते जेम्स केलमन, ज्यांना 1994ला हा अवॉर्ड मिळालेला होता विद्यार्थी मित्रांनो. त्याच्यानंतर बघा, इथे स्कॉटलंडचा उल्लेख आलेला आहे. तर स्कॉटलंडशी रिलेटेड करंट अपडेट बघायचं झालं तर स्कॉटलंडच्या ग्लास्कोमध्ये COP26 म्हणजेच कॉन्फरन्स ऑफ पार्टीचं आयोजन करण्यात येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याच्यानंतर बघा, अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले तर मार्केज लुकास रिजनवर्ल्ड जे आहेत ते त्यांना या वर्षीचा 2020चा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे आणि हे सर्वात लहान व्यक्ती आहेत जे की बुकर पुरस्कार मिळवणारे आणि ते केवळ 29 वर्षांचे आहेत विद्यार्थी मित्रांनो आणि ते नेदरलँडला बिलॉंग करतात. त्याच्यानंतर बघा, लुईस ग्लक यांना साहित्यातील 2020चा नोबेल पुरस्कार जो आहे तो मिळालेला आहे. आता बघा, हा पुरस्कार बुकर पुरस्कार होता, तर बुकर पुरस्कार कोणाला दिला जातोय बघा, बुकर पुरस्कार जो आहे तो प्रत्येक वर्षी दिला जातो. इंग्रजी भाषेतील कादंबरीला हा पुरस्कार दिला जातो आणि ज्या UKमध्ये प्रकाशित होतात अशा कादंबऱ्यांना हा पुरस्कार दिला जातो. याची सुरुवात बघा 1969ला झालेली आहे आणि पहिला बुकर पुरस्कार जो आहे किंवा प्रथम विजेते या पुरस्काराचे 1969ला PH Newby हे होते. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच पोषित कुटुंब पोषण प्रदेश मोहीम कोणी सुरू केली आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 3, मध्य प्रदेश. बघा मध्य प्रदेश राज्य सरकारने पोषित कुटुंब पोषण प्रदेश ही जी मोहीम आहे ती सुरू केलेली आहे आणि या मोहिमेअंतर्गत बघा अतिगंभीर कुपोषित मुलांच्या परिवाराला मदत करण्यात येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा कुपोषण म्हणजे नेमकं काय आहे, शरीरात पर्याप्त पोषक तत्वे मिळत नाहीत तेव्हा तो व्यक्ती जो आहे तो कुपोषित होतो किंवा कुपोषणाचा शिकार होतो आणि अशाच व्यक्तींच्या परिवाराला मदत करण्यासाठी ही मोहीम जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा मध्य प्रदेशमध्ये ही मोहीम सुरू करण्यात आलेली आहे आणि हे आहे मॅपमध्ये मध्य प्रदेश, ज्याच्या शेजारील राज्य बघा गुजरात, राजस्थान, उत्तर प्रदेश, छत्तीसगड आणि महाराष्ट्र. बघा मध्य प्रदेशला जो राज्याचा दर्जा मिळाला आहे तो मिळाला 1956ला. तर राजधानी ही भोपाळ आहे. राज्यपाल बघा श्री आनंदीबेन पटेल आहेत, ज्या की उत्तर प्रदेशच्या देखील राज्यपाल आहेत. मुख्यमंत्री आहेत श्री शिवराज सिंग चौहान. तर विधानसभेमध्ये 230, लोकसभेमध्ये 29, तर राज्यसभेमध्ये 11 मेंबर्स आहेत मध्य प्रदेशचे. बघा व्याघ्र प्रकल्प जर बघायचे झाले तर कान्हा व्याघ्र प्रकल्प इम्पॉर्टंट आहे, ज्याला तुम्ही स्टार मार्क करून ठेवू शकताय. त्याच्यानंतर बांधवगड, पेंच, पन्ना, सातपुडा आणि संजय दुबरी इतके महत्त्वाचे व्याघ्र प्रकल्प मध्य प्रदेशमध्ये आहेत विद्यार्थी मित्रांनो. त्याच्यानंतर अभयारण्य, माधव अभयारण्य आणि वनविहार अभयारण्य ही दोन तिथली प्रमुख अभयारण्य आहेत. आणि करंट अपडेट जर बघायचं झाला तर बघा सर्वात खराब शिशु मृत्यू दर नोंदवला जाणारं राज्य हे मध्य प्रदेश आहे. त्याच्यानंतर संकल्प योजना राबवलेली आहे मध्य प्रदेशने वरिष्ठ नागरिकांसाठी. जीवनशक्ती योजनेअंतर्गत महिला मास्क बनवणार आहेत आणि ते 11 रुपयामध्ये विकले जाणार आहेत. तर रोको टोको अभियानाअंतर्गत सार्वजनिक ठिकाणी विना मास्क लोक जे फिरतायत त्यांना 20 रुपयामध्ये हे मास्क देण्यात येणार आहेत आणि हे मास्क जीवनशक्ती योजनेअंतर्गत महिलांनी बनवलेले असणार आहेत. त्याच्यानंतर बघा रोजगार सेतू योजना देखील राबवलेली आहे मध्य प्रदेशने आणि सोयाबीनचं सर्वाधिक उत्पादन घेणारं राज्य हे मध्य प्रदेश आहे विद्यार्थी मित्रांनो, ज्यालाच सोया स्टेट्स असं देखील म्हणतात. त्याच्यानंतर एक मास्क अनेक जिंदगी हे अभियान देखील राबवलेलं आहे मध्य प्रदेशने. त्याचबरोबर किल कोरोना हे अभियान देखील मध्य प्रदेशने राबवलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. तर एवढे करंट अपडेट आहेत मध्य प्रदेशशी रिलेटेड जे तुम्ही नोट डाऊन करून घ्या.
आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडे कोणत्या राज्यात कनेक्टिव्हिटी सुधारण्यासाठी वर्ल्ड बँकने 120 दशलक्ष डॉलरच्या प्रकल्पावर हस्ताक्षर केलं आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 1 मेघालया. बघा वर्ल्ड बँकनं मेघालया राज्यात कनेक्टिव्हिटी सुधारण्यासाठी 120 दशलक्ष डॉलरच्या योजनेवरती स्वाक्षरी केलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा इथे मेघालयाचा उल्लेख आलेला आहे. तर मेघालयाची जी राजधानी आहे शिलाँग या ठिकाणी अलीकडेच चेरी ब्लॉसम फेस्टिवलचे आयोजन करण्यात आलेलं होतं. त्याचबरोबर मेघालय जे आहे ते जलनीती लागू करणारं पहिलं राज्य बनलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. आता बघा वर्ल्ड बँकने स्वाक्षरी केलेली आहे. तर वर्ल्ड बँकची स्थापना 1945ला झालेली आहे. हेडक्वार्टर वॉशिंग्टन DCमध्ये आहे. तर अध्यक्ष आहेत सध्याचे डेव्हिड मालपास. त्याचबरोबर वर्ल्ड बँकेच्या ज्या CFO आहेत म्हणजेच चीफ फायनान्शियल ऑफिसर या भारतीय वंशाच्या अंशुला कांत आहेत विद्यार्थी मित्रांनो. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडे कोणत्या राज्याने 4 व्यावसायिक न्यायालये स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे असं तुम्हाला विचारलंय. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 3 उडीसा. उडीसा राज्याने 4 व्यावसायिक म्हणजेच कमर्शियल न्यायालय स्थापन करण्याचा निर्णय घेतलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा इथे उडीसाचा उल्लेख आलेला आहे. तर उडीसाची जी राजधानी आहे भुवनेश्वर हिला अलीकडेच FSSM च्या कॅटेगरीमध्ये ISO certificate मिळालेला आहे. हा क्वेश्चन आपण प्रिव्हियस लेक्चरमध्ये कव्हर केलेला आहे. तर बघा भुवनेश्वर हे ISO certificate प्राप्त करणारं किंवा मिळवणारं भारतातील पहिलं शहर बनलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याच्यानंतर बघा भुवनेश्वरमध्येच कलिंगा स्टेडियम आहे आणि महत्त्वपूर्ण लिंगराज मंदिर खूप प्रसिद्ध आहे, हे देखील भुवनेश्वरमध्ये आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याचबरोबर उडीसामधील कंदमाला ही हळदी आहे जिला 2019मध्ये GI tag मिळालेला आहे. त्याचबरोबर उडीसाबद्दल आणखी करंट अपडेट जाणून घ्यायचे झाल्या तर अमृत रँकिंगमध्ये उडीसा पहिल्या नंबरवरती आहे विद्यार्थी मित्रांनो. तर अमृतचा फुल फॉर्म बघा, Atal mission for rejuvenation urban transformation. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, सर्वात जास्त रोजगार देणारी संस्था कोणती बनली आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 2 IIT Delhi. बघा ग्लोबल एम्प्लॉयबिलिटी रँकिंग सर्वेनुसार IIT Delhi ही सर्वात जास्त रोजगार देणारी संस्था बनलेली आहे. तर बघा IIT Delhi ही संस्था बनलेली आहे, तर तिची स्थापना बघा 1961ला झाली आहे आणि डायरेक्टर आहेत सध्याचे V Ramgopal राव. त्याच्यानंतर बघा दिल्लीने अलीकडेच जगातील सर्वात स्वस्त डायग्नोस्टिक किट ज्याचं नाव कोरोशुअर हे आहे, तर ही किट जी आहे ती IIT दिल्लीने बनवलेली आहे. त्याच्यानंतर अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले तर बघा IIT Roorkee हिने सर्वात स्वस्त पोर्टेबल व्हेंटिलेटर ज्याचं नाव प्राणवायू असं आहे हे बनवलेलं आहे. त्याच्यानंतर बघा IIT Bombay क्वारंटाईन मोबाईल ॲप्लिकेशन, त्याचबरोबर इंडियन रिसिव्हर चिप ध्रुव ज्याचं नाव आहे, हे दोन IIT बॉम्बेने बनवलेले आहेत. आणि IIT Kharagpur बघा विद्यार्थी मित्रांनो, सर्वात कमी खर्चाची ब्लड टेस्ट डिव्हाइस जी आहे ती 2019मध्ये IIT खडगपूरने बनवलेली आहे. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या देशाने अलीकडेच पेट्रोल डिझेल कार विक्रीवर बंदी आणली आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 4, ब्रिटन. बघा ब्रिटनने काय केलेलं आहे, ब्रिटनची जी ग्रीन पॉलिसी आहे किंवा ज्यालाच हरित नीती म्हणतात, या ग्रीन पॉलिसीनुसार किंवा पर्यावरण संरक्षणाला लक्षात ठेवून 2030पर्यंत पेट्रोल आणि डिझेलच्या वाहनांवरती बंदी घालण्याचा निर्णय ब्रिटनने घेतलेला आहे. तर बघा ब्रिटनबद्दल जर करंट अपडेट जाणून घ्यायचे झाल्या तर युरोपियन युनियनमधून वेगळा होणारा पहिला देश ब्रिटन आहे. त्याचबरोबर क्लायमेट इमर्जन्सी लागू करणारा पहिला देश देखील ब्रिटन आहे विद्यार्थी मित्रांनो. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकताच तुंगभद्रा पुष्करम उत्सव कोठे सुरू झाला आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 3, आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेशमध्ये तुंगभद्रा नदीच्या काठावरती कुर्नूल जिल्ह्यात या उत्सवाचं उद्घाटन जे आहे ते जगनमोहन रेड्डी यांनी केलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा आंध्र प्रदेशमध्ये या उत्सवाचं उद्घाटन झालेलं आहे किंवा हा उत्सव सुरू झालेला आहे. आणि हे आहे मॅपमध्ये आंध्र प्रदेश, ज्याच्या शेजारील राज्य आहेत उडीसा, छत्तीसगड, तेलंगणा, कर्नाटक आणि तमिळनाडू आणि पूर्वेला बंगालचा उपसागर आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा आंध्र प्रदेशला जो राज्याचा दर्जा मिळाला तो मिळाला 1956ला. तर राजधानी पूर्वी अमरावती ही एक होती, तर आता इथे 3 राजधान्या झालेल्या आहेत, तर हे इम्पॉर्टंट आहे. बघा अमरावती ही विधायी म्हणजेच लेगिस्लेटिव्ह, विशाखापट्टणम ही कार्यकारी म्हणजेच एक्झिक्युटिव्ह, तर कुर्नूल ही कायदेशीर म्हणजेच ज्युडिशियल राजधानी झालेली आहे आंध्र प्रदेशची. राज्यपाल आहेत श्री विश्वभूषण हरिचंदन, मुख्यमंत्री आहेत श्री YS Jagmohan Reddy, जे की युवाजन श्रमिक रयतू काँग्रेस पार्टीचे मेंबर आहेत. बघा विधानसभेमध्ये 175, विधान परिषदेमध्ये 58, लोकसभेमध्ये 25, तर राज्यसभेमध्ये 11 मेंबर्स आहेत आंध्र प्रदेशचे. आणि आंध्र प्रदेश हे द्विगृही विधानसभा असलेलं राज्य आहे. अशी भारतामध्ये बघा 6 राज्य आहेत, तर ही इम्पॉर्टंट आहेत, ती कोणती कोणती आहेत ते पाहूया. उत्तर प्रदेश, बिहार, महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि तेलंगणा. बघा अमरावती हे उच्च न्यायालय आहे आंध्र प्रदेशमध्ये, जे की 25वं उच्च न्यायालय आहे. त्याची स्थापना 1 जानेवारी 2019ला झालेली आहे. यापूर्वी तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या दोन्हींसाठी हैदराबाद हे संयुक्त उच्च न्यायालय होतं विद्यार्थी मित्रांनो.
त्याच्यानंतर प्रमुख नृत्य प्रकार बघा, कुचिपुडी हा आहे. तर प्रमुख नद्या आहेत गोदावरी, कृष्णा आणि पेन्नर. नागार्जुन श्रीशैलम व्याघ्र प्रकल्प इम्पॉर्टंट आहे आंध्र प्रदेशमधील. तर राष्ट्रीय उद्याने जर बघायची झाली तर ती आहेत व्यंकटेश्वरा, पपिलकोंडुलू आणि राजीव गांधी राष्ट्रीय उद्यान. बघा करंट अपडेट जर बघायचं झाला तर मोबाईल हँडवॉश सुविधा केंद्र हे झोपडपट्टीमधील लोकांच्या मध्ये हात धुण्याची सवय लावण्यासाठी आंध्र प्रदेशमध्ये सुरू करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर कोविड-19मुळे जर निधन झालं तर अंतिम संस्कारासाठी 15,000 रुपये देण्याची राज्य सरकारने घोषणा केलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. तर आजचं सेशन संपण्यापूर्वी तुमचा लास्ट डे क्वेश्चन काय होता ते पाहूयात. नुकत्याच जाहीर झालेल्या जगातील सर्वोत्कृष्ट शहरांच्या यादीमध्ये कोणते शहर अव्वल ठरले आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर होतं 1 लंडन. त्याच्यानंतर 2 नंबरवरती आहे न्यूयॉर्क, तर 3 नंबरवरती पॅरिस आहे आणि दिल्लीचा या सर्वोत्कृष्ट शहरांच्या यादीमध्ये 62वा क्रमांक आहे विद्यार्थी मित्रांनो. तर आजचं आपलं लेक्चर इथंच संपत आहे. आजचं लेक्चर तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा. त्याचबरोबर आपले व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा जेणेकरून चॅनलच्या कोणत्याही नोटिफिकेशन्स तुम्ही मिस करणार नाही. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.